नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
माजी सैनिकांनी तब्बल 32 वर्षानंतर वयाच्या 48व्या वर्षी आपल्या मुलीसोबत दिली 12वीची परीक्षा आणि दोघांना मिळाले सारखेच गुण. किरण अर्जुन गोरे हे माजी सैनिक असून सध्या महसूल विभागात तहसीलदार कार्यालय पेण येथे महसूल सहाय्यक या पदावर कार्यरत आहेत. सन 1993 साली 10वी पास झाल्यानंतर ITIला प्रवेश घेतला. 3 वर्ष ITIचे प्रशिक्षण पूर्ण करून लगेचच सन 1996 साली आर्मीमध्ये ते भरती झाले आणि सन 2013 साली 16 वर्ष देशाची सेवा करून आर्मीमधून रिटायर्ड झाले आणि नंतर महाराष्ट्र शासनाची सरळ सेवा विभागाची परीक्षा देऊन महसूल विभागात रुजू झाले. या दरम्यान त्यांचे 10वीनंतरचे पुढील शिक्षण घेणे राहून गेले. आपलं अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपल्या 12वी सायन्समध्ये शिकत असलेल्या मुलीसोबत परीक्षा द्यायची ठरवले आणि वावोशी हायस्कूल, तालुका खालापूर या आपल्याच शाळेतून कला शाखेतून 17 नंबरचा फॉर्म भरून परीक्षा दिली. परीक्षेच्या वेळेस दिवसरात्र विधानसभा निवडणुकीचे काम आणि इतर जबाबदारी सांभाळून जिद्दीने अभ्यास केला आणि परीक्षेत 75% गुण मिळवून वावोशी हायस्कूल, तालुका खालापूरमध्ये शाळेत पहिला नंबर काढला. एका माजी सैनिकाने वयाच्या 48व्या वर्षी घवघवीत यश मिळवून आपले अर्धवट राहिलेले शिक्षण सुरू केले. तसेच त्यांच्या मुलीलासुद्धा सायन्समध्ये 75% गुण मिळाले आहेत. मुलगी आणि वडील दोघांनी सारखेच गुण मिळवून यश संपादन केल्यामुळे त्यांचे नातेवाईक आणि समाजामध्ये आणि महसूल प्रशासनामध्ये विशेष कौतुक केले जात आहे. या मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. या यशामध्ये त्यांना शाळेचे शिक्षक, कुटुंब आणि मित्रांची चांगली साथ मिळाली असं त्यांनी सांगितलं. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पेण.